फळांची size आपल्याला डबल करायची आहे का? तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण की कॉम्बिनेशन थोडेसे क्रिटिकल असणार आहे. शेतकरी बंधूंनो, ही फवारणी करत असताना आपल्याला जे आहे का कुठल्याही पिकाचा शेवटचा जर समजा तोडा करायचा असेल, size बनवायची असेल किंवा झाडामध्ये जे स्टोरेज आहे ते पूर्णपणे आपल्याला जरी फळांमध्ये घ्यायचं असेल तर अशाच वेळेला जे की आपल्याला ही फवारणी करायची आहे. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोनशे लिटर पाणी. दोनशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे चिलेटेड झिंक, दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एकोणवीस एकोणवीस एकोणवीस, दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅमपर्यंत. त्यानंतर आपल्याला तिसरे औषधी घ्यायचं आहे ते म्हणजे की बूम फ्लॉवर नायट्रोबेन्झाईन. मार्केटमध्ये वेगवेगळ्या पर्सेंटमध्ये मिळत असतं, वीस पर्सेंट, तीस पर्सेंट, चाळीस पर्सेंट. ते आपल्याला जे आहे का कुठलेही घ्यायचं आहे ते एक साधारणपणे दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे एम एल पर्यंत आपल्याला ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जी ए, जे आपण चायनाचं जी ए म्हणत असतो, जे की अतिशय चांगलं असतं, ते आपल्याला घ्यायचं आहे दोन ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी. आणि त्यामध्ये आपल्याला नंतरचं जे औषधी आहे ते घ्यायचं आहे होमोब्रायसिनोनाइट नावाचा जो घटक मिळत असतो, जसे की गोदरेज कंपनीचे जे डबल आहे ते दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला ते दोनशे एम एल पर्यंत घ्यायचं आहे. आणि त्याची व्यवस्थित आपल्याला जे आहे का फवारणी करायची आहे. ही फवारणी केल्यानंतर आपल्या झाडांचे जे फळ लागलेले आहे त्यांची size होण्यासाठी अतिशय सुंदर आपल्याला जे आहे का त्याचे रिझल्ट मिळणार आहे. टीप अशी आहे की जर आपल्याला यानंतर जर तोडे करायचे असेल प्लॉटचे तर अशा वेळेला ही फवारणी मारणं आपल्याला टाळवायचं आहे. आपल्याला शेवटची फवारणी म्हणून जर करायचं असेल तर अशा वेळेला जे काही हे फॉर्म्युलेशन तुम्ही वापरू शकता, अतिशय सुंदर रिझल्ट आहे.